बीडमध्ये सुरू असलेल्या पोलीस भरती दरम्यान एका उमेदवाराकडे उत्तेजक द्रव्याचं इंजेक्शन आढळून आलंय यानंतर पोलिसांनी तातडीनं कारवाई करत त्याला ताब्यात घेतलं असून या इंजेक्शनची तपासणी अन्न आणि औषध भेसळ प्रतिबंधक विभागाकडून केली जात आहे या आढळलेल्या इंजेक्शनची सॅम्पल मुंबईतील प्रयोगशाळेकडे पाठवले जाणार आहेत आणि साधारणतः व्यायाम करताना कुठलाही थकवा येऊ नये यासाठी मिफेट्रामाइन घटक असलेलं टर्मिन नावाचं इंजेक्शन घेतलं जातं हे ते इंजेक्शन तेच असावं असा अंदाज आता अधिकाऱ्यांनी वर्तवला असून प्रयोगशाळेच्या अहवालानंतरच याबाबतची अधिकृत माहिती मिळू शकणार आहे अशी माहिती पोलीस अधीक्षक नंदकुमार यांनी दिली आहे आजच्या पोलीस भरतीमध्ये आम्ही रोज सगळ्यांच्या बॅगा सगळ्यांची फ्रिस्किंग करतो आहोत आणि प्रत्येकाला उत्तेजक द्रव्य कोणी घेऊ नये यासाठी प्रत्येक ठिकाणी प्रिकॉशन घेत आहोत त्यामध्ये प्रामुख्याने आज एकाच्या सर्चिंगमध्ये आम्हाला काही संशयास्पद बॉटल मिळालेली आहे त्याचे सिरिंज पण मिळालेली आहे तर ती म्हणजे ते इव्हेंट सुरू म्हणजे प्रक्रिया सुरू होण्याच्या पूर्वीच आम्हाला ते मिळालेलं आहे आणि ते आम्ही आमच्या ते जप्त केलेलं आहे मेडिकल ऑफिसरकडनं त्यांचे सॅम्पल्स त्या सॅम्पल देखील घेण्यात आलेले आहे आणि याच्यामध्ये जे सॅम्पल आम्ही तपासणीसाठी पाठवत आहोत त्याचबरोबर फूड अँड ड्रग्जचा अधिकारी यांच्यामार्फत देखील त्याचा तपास आणि इन्व्हेस्टिगेशन आम्ही करतो आहोत आणि त्याच्यामध्ये जे सापडेल त्या पद्धतीने आम्ही योग्य ते गुन्हा दाखल करणे किंवा कारवाई करण्याची प्रक्रिया करणार आहोत आता त्या उमेदवाराला पुन्हा भरतीची संधी दिली आहे किंवा त्याचे टेस्ट होणार आहेत काय सांग नाही आम्ही आता त्याला त्याची जी पूर्ण प्रक्रिया आहे ती पूर्ण करवून घेणार आहोत आणि त्यांचे जे रिपोर्ट रिपोर्ट्स येतील त्या रिपोर्ट्सच्या आधारावर त्याचा रिझल्टचा निर्णय आम्ही नंतर घेणार आहोत